Akot Daryapur रोडचे काम सुरू असून हा रोड रंभापूर फाटा ते हिवरखेडपर्यंत रस्ता रुंदीकरणाचे काम युद्ध पातळीवर सुरू असून अकोट शहरातून जाणाऱ्या मोठ्या टिप्परमुळे अनेक ठिकाणी रस्त्यावर गड्डे पडले. काही ठिकाणी पुलाला तडे गेल्यामुळे ये जा करणाऱ्या वाहतुकीला आणि शाळकरी विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून जावे लागत असल्यामुळे स्थानिकांनी तसेच शाळकरी विद्यार्थ्यांनी प्रहारचे युवा जिल्हाध्यक्ष सुशील पुंडकर यांना फोन केला. सुशील पुंडकर यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि लगेच संबंधित विभागाला दूरध्वनीद्वारे संपर्क साधला. मात्र संबंधित विभागाने आणि ठेकेदाराने टाळाटाळ केल्यामुळे प्रहारचे युवक जिल्हाध्यक्ष सुशील पुंडकर यांनी त्यांच्या अंगावर जाऊन प्रहार स्टाईलने प्रहार केला. तसेच अकोट शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री माळवे यांनी सुद्धा संबंधित ठेकेदाराला दूरध्वनीद्वारे संपर्क केला आणि परिस्थिती कळवून तात्काळ काम करण्याचे सांगितले. या धास्तीमुळे ठेकेदारांनी तात्काळ कामाला सुरुवात केली. रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनांना तसेच शाळकरी विद्यार्थ्यांना पुलाचा धोका वाढला असल्यामुळे पूल हा क्षतिग्रस्त होऊन दोन्ही साईडने खचला होता. त्यामुळे तत्काळ तत्परता दाखवत सुशील पुंडकर यांनी संबंधित विभागाला घटनास्थळी बोलावून तात्काळ पूल दुरुस्त करून वाहतुकीसाठी खुला केला. यामुळे अनेकांचा जीव वाचला व पुढील भविष्यातील जीवितहानी टळली. तसेच रस्ता तात्काळ दुरुस्त केल्यामुळे अनेकांनी निष्ठेचा श्वास सोडला. यावेळी प्रहार संघटनेचे अनेक कार्यकर्ते तसेच मोठ्या प्रमाणात नागरिक जमा झाले होते. तत्काळ काम करून घेतल्यामुळे अनेकांनी सुशील पुंडकर यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला. अजिंक्य भारतसाठी देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.